नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तसंच नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण alivache ladu कसे बनवायचे ते पाहणार आहोत. थंडीमध्ये आपण dinkache ladu, methiche ladu किंवा ड्रायफ्रूटचे लाडू बनवतच असतो. तसंच alivache ladu सुद्धा बनवले जातात. चला मग alivache ladu कसे बनवायचे ते बघूयात. alivache ladu बनवण्यासाठी इथं मी अर्धी वाटी म्हणजेच पन्नास ग्रॅम अळीव घेतला आहे. याला कोणी हलीम म्हणतं, कोणी अळीव म्हणतं, तर हिंदीमध्ये याला हलीम म्हणतं. आणि हे दिसायला हे बघा, हे असे दिसतात. कोणी कोणी तर जवसालाच हळीव म्हणतं, पण मी तुम्हाला दोन्हीमधला फरक दाखवते. हे जवस आहे आणि हे हळीव आहे. दोन्हीमधला फरक आता तुम्हाला समजलाच असेल. तर सर्वात अगोदर हे हळीव आपल्याला भाजून घ्यायचे. त्यासाठी मंद गॅसवर सतत हलवत हे भाजून घ्यायचे. अळीवामध्ये भरपूर प्रमाणात लोह आणि कॅल्शियम असतं, त्यामुळे हे थंडीमध्ये आवर्जून खावे. जर तुमचे केस गळत असतील किंवा कंबरदुखी, पाठदुखी होत असेल तर alivache ladu नक्की खा, याने खूप फरक पडतो. तर पाहू शकता हळीवाचा रंग बदललेला आहे आणि चटचट उडून सुद्धा लागलेले आहेत. तर आता गॅस बंद करून याला आपण काढून घेऊया. तर alivache ladu बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं. पहिलं तर आपल्याला गूळ लागणार आहे, तर तो मी बारीक कापून घेते. त्यानंतर आपल्याला ओला नारळ लागणार आहे, तर तो मी किसून घेतलेला आहे. नारळाची काळी पाठ मी काढून मग नारळ किसून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही नारळ खवून घेतला तरी चालेल. आता काय करायचं, एखाद्या जाड बुडाच्या किंवा नॉनस्टिकच्या कढईमध्ये आधी नारळाचा किस मोजून घ्यायचा आहे. तर एखाद्या वाटी किंवा कपाने हे मोजून घ्यायचं आणि नारळाचा किस मोजताना तो जरा दाबून भरायचा, म्हणजे मग आपल्याला अंदाज व्यवस्थित येतो. तर आपला दोन वाट्या नारळाचा किस भरला आहे. त्यासाठी आता आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे. तर गूळ सुद्धा आपल्याला दाबूनच भरायचा आहे. त्यानंतर आता अर्धी वाटी यामध्ये मी साखर घालणार आहे. काय होतं की नुसत्या गुळाने लाडूचा गोडवा टिकून राहत नाही, म्हणून मग यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची. त्यानंतर यामध्ये भाजून घातलेले हळीव घालायचे आणि सर्व एकजीव मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हळीव चांगले भिजले तरच लाडू कडक होत नाही आणि खायला सुद्धा हे चांगले लागतात. नारळाच्या पाण्यात अळीव भिजून लाडू चांगले होतात, पण ते जास्त दिवस टिकत नाही. नारळामुळे गुळाला आणि साखरेला पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्येच हळीव भिजला जाईल. तर हे चांगलं मिक्स झालं आहे. आता यावर झाकण ठेवून दोन तीन तास किंवा रात्रभर याला भिजत ठेवायचं. म्हणजे मग काय होतं की नारळामुळे गुळाला आणि साखरेला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच अळीव भिजला जातो. तीन चार तासानंतर पाहू शकता हळीव छान भिजला आहे, आकाराने जरा फुगला आहे. आता हे मिश्रण आपण गॅसवर ठेवून मंद गॅसवर सतत हलवत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. हळीव हे उष्ण असतात, त्यामुळे हळीवाचे लाडू किंवा halivachi kheer थंडीमध्येच खावी. हळीवामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आणि कॅल्शियम असतं, त्यामुळे बाळंतणीला शरीराची झीज भरून काढण्यासाठी हे halivache ladu दिले जातात.
तर हे अळीवाचे लाडू कुणी खाऊ नये, तर ज्या स्त्रिया गरोदर म्हणजेच प्रेग्नंट आहेत त्यांनी हळीवाचे लाडू कधीच खाऊ नये, कारण हळीव उष्ण असतं. अळीवाचे लाडू जास्त दिवस टिकत नाही, म्हणून मग काय करायचं, नारळ चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे, त्यातलं सर्व मॉइश्चर निघून गेलं पाहिजे, म्हणजे मग लाडू जास्त दिवस टिकतात. आता यामध्ये मी चमचाभर तूप घालते, म्हणजे मग लाडवाला छान चव येईल. तर हे मिश्रण कितपत शिजवायचं असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर काय करायचं, असं मिश्रण घेऊन त्याचा गोळा बनतोय का ते पाहायचं. तर साधारण सात आठ मिनिटं हे मिश्रण मी मंद गॅसवर चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं जायफळ आणि इलायची पावडर घालायची, याने खूप छान चव येते. आता त्यानंतर गॅस बंद करून हे मिश्रण एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि याला जरा थंड होऊ द्यायचं. मिश्रण कोमट असतानाच याचे लाडू बनवायला घ्यायचे. अळीवाचे लाडू बनवताना काही गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील, जसं की अळीवाच्या लाडवात नारळाचं प्रमाण जास्त असावं, तसंच नारळामध्ये अळीव चांगला भिजला गेला पाहिजे, नाहीतर लाडू कडवट लागतात. खूप शिजलेले लाडू पण चांगले लागत नाही आणि हो, लाडू मऊसूद झाला पाहिजे. थंडीच्या दिवसात लहान मोठे सर्वांच्याच आरोग्यासाठी हे लाडू खूप उत्तम असतात. तर हे आपले बहुगुणी अळीवाचे लाडू तयार झाले आहेत, तर नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.